कडून अ, तेर आपल्या सार्वत्रिक निवडणूक जिल्हा परिषद दोन हजार सव्वीससाठी तेर गटातून आणि केशेगाव गटातून फॉर्म भरलेला आहे.
ताई, युती संदर्भात काय चर्चा, काय म्हणजे?
नाही, ते कळेल हळूहळू. माझा काही विषय. मी आज फॉर्म भरायला आलेले, मला भर भरा म्हणून सांगण्यात आलं पार्टीकडनं, मी भरलाय.
कशा प्रकारे तयारी झालेली?
तयारी प- प- म्हणजे भरपूर वर्षापासून झाली. आता नऊ वर्षांनी निवडणूक होती. मी अगोदर पण तेरची गटाची अ, सदस्य होते, त्यामुळे तयारी आता शेवटच्या ता दिवसात नाही, पाच सात नऊ वर्ष ऑलमोस्ट झालेली आहे.
ताई, काय वाटतं तुम्हाला, अ, भावी अध्यक्ष म्हणून पाहिलं जात आहे?
काय?
मागच्या टर्मचा उपाध्यक्ष पदाचा अनुभव आहे, त्यामुळे अर्थात जर अध्यक्षपदाची संधी पार्टीने दिली तर योग्य तो न्याय त्या खुर्चीला देण्याचा मी प्रयत्न करेल. आणि अनुभव गाठीशी आहे, लोकांचं प्रेम आहे, सगळ्या पूर्ण अ, जिल्ह्यातल्या कार्यकर्ते ओळखीचे, तिथले बऱ्याच गावांचे प्रश्न माहिती आहेत, त्यामुळे निश्चित न्याय देण्याचा प्रयत्न करेल.
ताई, काय मुद्दे असणार आहेत तुम्ही निवडणुकीमध्ये?
म्हणजे निवडणूक लढताना निवडणूक लढताना एक सक्षम उमेदवार त्या प- खुर्चीवर, महिला आरक्षण हे फक्त आरक्षणाची जागा भरण्यासाठी महिला नाही बसवायची, तर ती आ- योग्य तो कारभार करू शकते अ, आणि योग्य तो प्रश्नांना न्याय देऊ शकते, सगळ्यांना न्याय देऊ शकते जिल्ह्यातल्या लोकांना, म्हणून निवडून द्या.
हां, काय मुद्दे घेऊन जा?
अध्यक्षपदाचा उमेदवार निवडून देत आहेत, हेच मी माझ्या गटातल्या लोकांना सांगणार.
ओके.